जालना शहराच्या मध्यभागी असलेल्या फुले मार्केटमधील विजेच्या खांबावरील ट्रान्सफॉर्मर चोरण्याचा प्रयत्न करणाऱ्या टोळीला सदर बाजार पोलिसांच्या डीबी पथकाने पाठलाग करत जेरबंद केलंय. या टोळक्याने पाठलाग करणाऱ्या पोलीस आणि नागरिकांच्या दिशेने दगडफेक करत चाकूचा धाक दाखवीत गल्लीबोळातून पळ काढला असतानाही पोलिसांनी चौघांच्या मुसक्या आवळल्या. जालना शहरातील सदर बाजार हद्दीतून गेल्या काही दिवसांपासून विजेचे ट्रान्सफॉर्मर चोरीला जात होते. काल रात्रीही फुले मार्केटमध्ये विजेचे ट्रान्सफॉर्मर चोरीचा प्रयत्न केला जात असल्याचे तेथील वॉचमन संतोष काळे यांनी टोळक्याला रोखण्याचा प्रयत्न केला. असेच मा असेच त्यासही मारहा मारहाण करून खिशातली रोख रक्कम लांबवली. सदर माहिती सदर बाजार पोलिसांना मिळताच डीबी पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक भगवान नरोडे आपल्या टीमसह घटनास्थळी पोहोचले. तेव्हा नागरिकांनी हारून इस्माईल कुरेशी, जितू सिंग उर्फ जितेंद्र टाक तर जालना येथील अर्जुन कलानी आणि किसन सिंग टाक या चौघांना पकडण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी नागरिक आणि पोलिसांच्या दिशेने दगडफेक करत चाकूचा धाक दाखवीत पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी नागरिकांच्या मदतीने चौघांच्या बेड्या ठोकल्या. सदरील कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप भारती, डीबी प्रमुख तथा पोलीस उपनिरीक्षक भगवान नरोडे, धनाजी कावळे, जगन्नाथ जाधव आणि चालक पाटील आदींनी केली आहे. आणि चालक पाटील आदींनी केली आहे.